रामकृष्ण हरी. श्री संताची माथा चरणावरी, साष्टांग एकरी दंडवत, विश्रांती पावलो सांभाळा उत्तरी, वाढले अंतरी प्रेमसुख. मी हरिभक्तपरायण युवराज वसंतगिरी गोसावी, राहणार उत्तमनगर. आपल्या सर्वांपुढे आज मी एक नवीन संकल्प घेऊन या ठिकाणी आलेलो आहे. जगद्गुरू संत तुकाराम महाराजांचा जो पालखी सोहळा, ज्ञानेश्वर महाराजांचा पालखी सोहळा सालाबादप्रमाणे चालतोय. या सोहळ्याला यंदाचं तीनशे एकोणचाळीसावं वर्ष. आता वारी म्हटलं की भजन आलं. भजन म्हणजे काय? तर भजन म्हणजे एक आत्मानंद. भजन म्हणजे काय? जीवाला समाधान मिळवण्याचं माध्यम. आणि भजन म्हणजे काय? संसाराकडून परमार्थाकडे जाण्याचा मार्ग म्हणजे भजन. म्हणजे भजन कसं करावं, काय करावं, हा प्रामुख्याने सर्वात आधी हा विचार आपल्याला करायचा आहे. जगद्गुरू संत तुकाराम महाराजांचा पालखी सोहळा, ज्ञानेश्वर महाराजांचा पालखी सोहळा आज जातो. या पालखी सोहळ्यामध्ये सर्वात महत्त्वाचं जे पहिलं काम जे केलं जातं, अध्यात्म म्हणजे भजन. हे भजन कसं म्हटलं जातं? बऱ्याच लोकांच्या मनामध्ये प्रश्न असतो की वारीमध्ये जे लोक चालतात, उदाहरण ज्ञानेश्वर महाराजांचं भजन म्हटलं जातं, विठोबा रखुमाई भजन म्हटलं जातं, हे कधी घेतलं जातं, कसं घेतलं जातं, हा प्रामुख्याने सर्वांच्या मनामध्ये विचार असतो. मी गेली एकोणीसशे नव्याण्णव पासून श्री क्षेत्र देहू ते श्री क्षेत्र पंढरपूर ही पायी वारी करत आलेलो आहे. गेली चोवीस वर्ष झालं मी देहू ते पंढरपूर पायी वारी करत आहे. कोरोनाच्या काळामध्ये सुद्धा मी देहूपासून पंढरपुरापर्यंत आठ दिवसामध्ये वारी पूर्ण केली. कारण की तुकाराम महाराजच म्हणतात, पंढरीची वारी आहे माझे घरी, अधिक न करी तीर्थव्रत. याचा अर्थ असा, जगामध्ये जग सगळ्यात श्रेष्ठ जर तीर्थ जे आहे ते म्हणजे पंढरपूर. आणि या पंढरपूरची वारीची जी ताकद आहे, maharaj म्हणतात नाम घेता वाटे चाली, यज्ञ पाऊला पाऊली. म्हणजे फक्त ज्ञानोबा तुकाराम म्हणायचं, विठोबा रखुमाई म्हणायचं आणि पायी पायी जायचं तर एका एका यज्ञाचं पुण्य मिळतं. एवढी या पंढरपूरच्या वारीची ताकद आहे. ही वारकरी संतांनी सांगून ठेवलेली आहेत. आणि सांगत असताना वारकरी संतांचे जे अभंग आहे, हे अभंग जे आहे प्रामुख्याने वारकरी परंपरेमध्ये म्हटले जातात. अभंग म्हणजे काय? तर संतांना अनु आलेला अनुभव, देवाचं केलेलं वर्णन, संसार करून परमार्थ कसा करावा हे संतांनी आपल्या अभंगामध्ये सांगितलेलं आहे. तुकाराम महाराज एका अभंगामध्ये म्हणतात, अनुभव आले अंगा ते या जगात येत असे. याचा अर्थ असा की आम्ही जे अनुभवलं, जे आम्ही पाहिलं ते अभंगामध्ये आम्ही मांडलं आणि अभंग प्रत्येकाने म्हटल्यानंतर प्रत्येकाला तो अनुभव मिळेल आणि जीवन जगण्यासाठी एक मार्ग मिळेल. या अनुषंगाने लहानपणापासूनच पंढरपूरच्या वारीविषयी मला एक आत्मीयता होती. वयाच्या दहाव्या वर्षापासून मी पंढरपूरची वारी चालू केली आणि वारी चालू करत असताना अनेक प्रामुख्याने फडकरी दिंड्या पाहिल्या, अनेक दिंड्या पाहिल्या. या दिंड्यामध्ये भजन म्हटलं जातं, पण हे भजन कोणतं म्हटलं जातं, कोणत्या मालिकेप्रमाणे म्हटलं जातं याचाही मी विचार केला. आणि हा विचार करत असताना अनेक भजनी मालिका मी पाहिल्या आणि पाहत असताना मी पाहिलं की वारकऱ्यांना पाऊस आला की जे एखादा नवीन वारकरी असतो, मोठी भजनी मालिका त्याला काढता येत नाही, भजन चालू असतं. जे निष्ठावंत वारकरी आहेत त्यांचे अनेक अभंग पाठ असतात आणि पाठ असल्यानंतर एखादा नवीन साधक जो असतो त्याच्या लक्षात येत नाही की समोरचे शब्द काय आहे. कारण की maharaj म्हणतात की अभंग म्हणत असताना अभंगातला एक काना, उकार, वेलांटी, मात्रा ही कधीच चुकता कामा नये, कारण की ते देवाचं वर्णन संतांनी त्या भूमिकेमध्ये केलेले आहे, त्याच पद्धतीने आपल्याला त्याचं वर्णन करायचं आहे. या अनुषंगाने मी विचार करून आपल्या सर्व वारकरी बांधवांसाठी एक सोपी सुलभ आपल्या सर्वांच्या खिशामध्ये मावेल अशी भजनी मालिका निर्माण करावी असा माझ्या मनामध्ये हेतू होता. आणि तो हा हेतू असताना मी याच्यावरती विचार केला आणि विचार केल्यानंतर मला वाटलं की वारकरी बांधवांसाठी सोपी सुलभ भजनी मालिका निर्माण व्हावी, या अनुषंगाने मी ही छोटी वारकरी भजनी मालिका निर्माण केलेली आहे. या मालिकेचं वैशिष्ट्य सांगायचं झालं, मंगलाचरण आपण जे पहिलं म्हणतो, रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी, या अभंगापासून या मालिकेची सुरुवात होते. आणि या अभंगाच्या मालिकेची जी सांगता होते ते एग एग विठाबाई माझी पंढरीची आई, ही झाली पहिली मालिका. अशा अनेक मालिका आहेत, त्या प्रामुख्याने वारकरी परंपरेमध्ये सात मालिका म्हटल्या जातात, त्यालाच मंगलाचरण आपण असे म्हणतो. आणि मंगलाचरण म्हणजे काय, पहिलं म्हणजे मंगलाचरण जे आहे याच्यामध्ये देवाचं वर्णन आहे. दुसरं जे मंगलाचरण आहे याच्यामध्ये संतांचं वर्णन आहे. तिसरं जे मंगलाचरण आहे याच्यामध्ये पुन्हा देवाचं वर्णन आहे. चौथी जी मालिका चालू होते याच्यामध्ये काकड आरती या मालिकेला म्हणतात. काकड आरती म्हणजे काय, तर जन्म मृत्यू याच्यातून आपल्याला आपली सुटका करवून देवाची प्राप्ती करायची आहे. मग काकड आरतीचे अभंग जर आपण पाहिलं तर नामदेव maharaj एका प्रमाणामध्ये म्हणतात, आयुष्य जात आहे पहा काळ जपत असे महा, स्वहिताचा घोर वाहा ध्यानी राहा श्रीहरीच्या. म्हणजे आपण आपलं हित करा आणि परमार्थ करा. परमार्थ म्हणजे काय, देवाचं चिंतन करा आणि या देवाचं चिंतनातून आपल्याला फायदा काय, तर आपलं मन समाधानी राहील. आपण नेहमी प्रमाण म्हणतो, ठेविले अनंते तैसेची राहावे, चित्ती असू द्यावे समाधान. पण मन आपलं आणि आपलं चित्त कधी समाधानी राहत नाही. ते जर आपल्याला समाधानी ठेवायचं असेल तर आपल्याला काकड आरती करावी लागेल. आणि काकड आरतीची वेळ संतांनी पहाटेची जी निर्माण केली ती योग्य वेळ आहे. maharaj म्हणतात पहाटेच्या वेळेमध्ये आमच्या मनामध्ये कोणताही विकल्प नसतो. प्रभातेसी वाटे तुमच्या यावे दर्शना, येथे न चले तोरी उरली राहे वासना, असे एक प्रमाण महाराजांचं आहे. त्यामुळे काकड आरतीची वेळ पहाटेची आहे आणि म्हणून सगळं वारकरी बांधव पहाटेच्या वेळी देवाचं भजन करतात. आणि हे भजन करत असताना पुन्हा एक मालिका निर्माण होते, ती म्हणजे भोपाळी प्रकरण. या भोपाळीमध्ये तुकाराम महाराजांची जी परमार्थाविषयी आसक्ती होती, महाराजांना परमार्थाविषयी जी आवड होती, या मालिकेमध्ये तुकाराम maharaj मांडून ठेवतात आणि सांगतात. ही मालिका झाल्यानंतर सहावी जी मालिका आपण म्हणतो, या मालिकेला पूजेची ओळ म्हणतात. देवाचे त्या ठिकाणी स्नान चालू आहे, देवाची आपण पूजा करतो, पूजा करताना ही सहावी मालिका म्हटली जाते. आणि सातवी मालिका जी आहे, या सातवी मालिकेचे वैशिष्ट्य सांगायचं झालं तर या मालिकेमध्ये पंढरपूरची वारी किती महत्त्वाची आहे आणि संतांना पंढरपूरला जाण्याच्या अगोदर जी अवस्था झालेली होती ती या सातव्या मालिकेमध्ये मांडलेली आहेत. ह्या सगळ्या मालिका मी या मालिकेमध्ये टाकलेले आहेत. आणि हे टाकल्यानंतर आपण पाहतो काकड आरतीचा सोहळा आपल्या महाराष्ट्रामध्ये कार्तिक स्नानामध्ये चालतो किंवा एखादा गावामध्ये अखंड हरिनाम सप्ताह असतो त्यावेळेस काकड आरती असते. काकड आरती म्हटल्यानंतर वासुदेव आंधळे पांगुळ हे प्रकरण असतात. आंधळे पांगुळ प्रकरण हे मोठ अभंग मोठे असल्या कारणानं बरेचसे बांधव जे आपला एखादा जो पाठ आहे तोच नेहमी वारंवार म्हटले जातात. संतांचे अनेक आंधळे पांगुळ आणि वासुदेव प्रकरणातील अनेक अभंग आहे. मला विचार असा आला की वारकरी परंपरेमध्ये जे उपलब्ध वासुदेव आंधळे पांगुळ जे प्रकरण आहे याची आपण वाराप्रमाणे विभागणी करावी. म्हणून मी या मालिकेमध्ये सोमवार ते रविवार या वारांप्रमाणे या वासुदेव आंधळे पांगुळ यांची विभागणी केलेली आहे, जेणेकरून सर्व वारकरी बांधवांना हे वासुदेव आंधळे पांगुळ नेहमी म्हणता येईल आणि तुकाराम महाराज, ज्ञानेश्वर महाराज, नामदेव महाराज यांचा विचार आपल्यापर्यंत पोहोचल हा माझ्या मनामध्ये हेतू होता. म्हणून वासुदेव आंधळे पांगुळ यांची वारांप्रमाणे विभागणी केलेली आहे. वासुदेव आंधळे पांगुळ झाल्यानंतर वारकरी परंपरेमध्ये गवळणी म्हटले जातात. वारकरी परंपरेमध्ये संत वाङ्मय खूप मोठं आहे. बरीचशी लोक म्हणतील या मालिकेमध्ये सर्व संतांच्या त्या ठिकाणी गवळणी आहेत का, तर आपल्याला या मालिकेचा जो विचार करायचा झाला, वारीसाठी आपल्याला सोपी मालिका आपल्या खिशामध्ये मावल, आपल्या ज्या गळ्यामध्ये आपली जी शबनम पिशवी असते त्याच्यामध्ये सहजतेने ठेवता येईल, या अनुषंगाने ही मालिका तयार केलेली आहे. म्हणून या मालिकेमध्ये संतांच्या ज्या गवळणी आहेत ठराविकच मी या ठिकाणी नऊ गवळणी, काही ठिकाणी दहा गवळणी म्हणजे ज्ञानेश्वर महाराज, नामदेव महाराज, एकनाथ महाराज, जनाबाई यांच्या गवळणी घेतलेल्या आहेत. आणि या ठिकाणी गवळणीचं प्रकरण पूर्ण झालं की वारीमध्ये सगळ्यात महत्त्वाचं जे भजन घेतलं जातं त्याला म्हणतात पत्रिका अभंग. पत्रिका याचा अर्थ काय की तुकाराम महाराजांची एकदा वारी थकली, वारी चुकली आणि वारी चुकल्यानंतर साक्षात देवाने त्या ठिकाणी तुकाराम महाराजांची भेट दिली. पण मी तर म्हणतो महाराजांची वारी चुकली नाही तर देवाने तुकाराम महाराजांची वारी चुकवली, कारण की तुकाराम महाराजांकडून देवाला वारीविषयीचं महत्त्व लिहून घ्यायचं होतं. म्हणून तुकाराम महाराजांनी देवाला काही अभंग पाठवले. त्या अभंगाचा क्रम आहे सहासष्ट आणि हे सहासष्ट अभंग जे आहे याला म्हणतात पत्रिका अभंग. संसार करून परमार्थ कसा करावा आणि परमार्थामध्ये संसार कसा आडवा येतो आणि आमची वारी चुकल्यानंतर आमचं जीवन आम्हाला नको वाटतं, ही अवस्था तुकाराम महाराजांची झाली. तीच अवस्था महाराजांनी पत्रिका अभंगामध्ये मांडलेली आहे. ते सहासष्ट अभंग आहे. त्याच्याही पुढे जे प्रकरण घेतलं जातं ते म्हणजे नाट अभंग. नाट म्हणजे काय? नाट म्हणजे देवाचं वर्णन केलेलं आहे आणि देवाच्या जवळ कसं जायचं आहे याची मांडणी तुकाराम महाराजांनी त्या नाट अभंगामध्ये केलेली आहे. एकूण अभंग एकसष्ट आहेत, चौचरणी आहे, सहा चरणाचा एक अभंग आहे. त्या अभंगाला विशिष्ट वारकरी परंपरेमधल्या ज्या चाली आहेत त्या चाली लावल्या जातात. आणि एकदा एखादा मनुष्य त्या नाट अभंगामध्ये त्या प्रकरणामध्ये रममाण झाला की तुकाराम महाराज म्हणतात कंठी प्रेम दाते नयनी निरलोटे हृदयी प्रगटे रामरूप, अशी अवस्था त्या माणसाची होते. इतके तुकाराम महाराजांचे नाट प्रकरण सुंदर आहे आणि प्रत्येकाने ते वाचावेच. आणि वाचन करत असताना संसार करत परमार्थाकडे जाता येतं आणि परमार्थच हे माणसाच्या जीवनातलं शेवटचं ध्येय आहे.
हेच maharaj आपल्याला अभंगामध्ये सांगतात. हे प्रकरण झाल्यानंतर वारकऱ्यांची संध्या म्हणजे हरिपाठ आहे. आपण हरिपाठ जर पाहिलं तर वारकरी परंपरेमध्ये ज्ञानेश्वर महाराजांचा हरिपाठ म्हटला जातो, एकनाथ महाराजांचा हरिपाठ म्हटला जातो. आणि हा हरिपाठ सांगत असताना नामचिंतन किती महत्त्वाचं आहे याचा प्रामुख्याने विचार त्या ठिकाणी ज्ञानेश्वर maharaj, एकनाथ महाराजांनी केलेला आहे. उदाहरण सांगायचं झालं, आपण म्हणतो देवाची द्वारी उभा क्षणभरी, तेने मुक्ती चारी साधिल्या, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. याचा अर्थ काय, देवाचं चिंतन करा आणि देवाचं चिंतनाची ताकद म्हणजे तुमच्या पदरामध्ये पुण्याचा संचय होईल, एवढी नामचिंतनाची ताकद आहे. असाच ज्ञानेश्वर महाराजांचा हरिपाठ झाल्यानंतर वारकरी परंपरेमध्ये एकनाथ महाराजांचा हरिपाठ म्हटला जातो. आणि एकनाथ महाराजांच्या हरिपाठामध्ये एक प्रमाण आहे, आवडीने भावे हरिनाम घेसी, तुझी चिंता त्याशी सर्व आहे. देवाला आपली चिंता आहे, पण देवाचं आपल्याला चिंतन करायचं आहे, पण चिंतन कसं करावं तर अट सांगितलेले आहे, आवडीने भावे, म्हणजे आवडीने देवाला आपल्याला आळवायचं आहे. आणि आळवल्यानंतर एकनाथ maharaj म्हणतात, हरिमुखी गाता हरपली चिंता, त्यांनाही मागुता जन्म घेणे. जी चिंता सतत आपल्या रात्रंदिवस आपल्या अवतीभोवती फिरते, ही चिंता घालवायची असेल तर हरिपाठ म्हणावाच लागल. म्हणून या ठिकाणी या मालिकेमध्ये एकनाथ महाराजांचा हरिपाठ घेतलेला आहे. एकनाथ महाराजांचा हरिपाठ झाल्यानंतर या मालिकेमध्ये वारांचे अभंग टाकलेले आहेत. वारांचे अभंग म्हणजे काय, आपला जो क्रम आहे सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार असे संतांचे काही अभंग आहेत. त्या क्रमानुसार त्या त्या देवाला आळवलेले आहेत. उदाहरण सांगायचं झालं, शनिवारचा आपण अभंग पाहिला तर तुकाराम maharaj एका अभंगामध्ये म्हणतात, शरण शरण हनुमंता तुझं आलो रामदूता, देवा हनुमंता आम्ही तुम्हाला शरण आलेलो आहे. असं वारांचा क्रम आहे. म्हणून वारकरी परंपरेमध्ये वारांचे अभंग म्हटले जातात. आणि वारांचे अभंग झाल्यानंतर विनवणीची मालिका आहे, म्हणजे दिवसभराचं जे आम्ही भजन केलेलं आहे देवा हे आम्ही तुम्हाला समर्पित करतो. आणि समर्पित करत असताना मी कोण अधिकारी नाही, मी एक सामान्य आहे. तुकाराम maharaj म्हणतात, बोलिलेले कुरे वेडे वाकुडे उत्तरे, करा क्षमा अपराध maharaj तुम्ही सिद्ध. आम्ही जी वचनं संतांची गायलेली आहेत ही आम्ही तुम्हाला समर्पित करतो. आणि ही समर्पित करण्याची मालिका म्हणजे विनवणीची मालिका. यातून देवाला आळवायचं आणि देवाला सांगायचं, देवा आजची दिवसभराची सेवा जी आहे ती तुम्हाला समर्पित करतो. या समर्पित सेवेला विनवणीची मालिका म्हणतात. आणि ही मालिका झाल्यानंतर उपसंहार म्हणजे देवाला त्या ठिकाणी पुन्हा आळवायचं आणि आळवल्यानंतर देवा आता आम्ही तुझी आरती करतो. म्हणून या मालिकेमध्ये भगवान पांडुरंग परमात्म्याची आरती, वारकरी संत जे आहेत त्या उप ज्या संतांची आरती उपलब्ध आहे त्या सर्व संतांची आरती या मालिकेमध्ये टाकलेली आहे. आणि त्या मालिकेनंतर उपसंहार म्हणजे पुन्हा मागणी देवाकडे केलेली आहे. आणि ही मागणी केल्यानंतर या मालिकेचा समारोप पसायदानाने होतो. अशी ही मालिका आहे. माझ्या एकोणीसशे नव्याण्णव पासूनचा जो अनुभव आहे, ज्या vari परंपरा आहेत, अनेक दिंड्यांचा मी विचार केला, दिंड्या पाहिल्या, पाहिल्यानंतर दिंड्यांचा अभ्यास केला.
भजनाची माहिती घेतली आणि त्या अनुषंगाने ही मी माझी वारकरी मालिका तयार केलेली आहे. माझ्याविषयी सांगायचं झालं, माझ्या घरामध्ये गेली चार पिढ्या पंढरपूरची वारी चालू आहे. माझे पंजोबा, माझे आजोबा, माझे वडील, माझ्या वडिलांनंतर मी वारी चालू केलेली आहे. वयाच्या दहाव्या वर्षी मी पहिली वारी केली आणि वारी करत असताना असं नाही की मध्यंतर गेलो आणि वारी केली. देहूपासून पंढरपूरपर्यंत जाणे, पंढरपूरला गेल्यानंतर काल्याचा प्रसाद घेणे आणि काल्याचा प्रसाद घेतल्यानंतर पुन्हा संत ज्ञानेश्वर संत तुकाराम महाराजांच्या या सोहळ्यामध्ये पुन्हा येणे, अशा प्रकारे एक वारी पूर्ण होते. पण maharaj म्हणतात की संसार करून परमार्थ करायचा आहे, जर परमार्थ जर करायचा आहे तर संसारही महत्त्वाचा आहे. मग संसाराला लागतं ते म्हणजे धन, आणि धनाशिवाय संसार चालत नाही. मग ज्याला जे जमल त्या वेळेमध्ये, उदाहरण सांगायचं झालं, ज्याला देहूपासून जमत नाही त्यांनी बारामतीपासून, इंदापूरपासून, अकलूजपासून पण पंढरपूरची वारी ही करायलाच हवी. कारण की तुकाराम maharaj प्रमाणामध्ये म्हणतात, तुका म्हणे सोपी केली पाय वाट, पंढरी वैकुंठ भूमीवरी. वैकुंठ शोधण्याची गरज नाही, वैकुंठ पाहण्याची गरज नाही, याच भूतलावरती एकच पंढरपूर आहे, त्या पंढरपूरला आपण जा आणि आपलं हित करा. याच विचाराने मी ही मालिका तयार केलेली आहे. आपण सर्व वारकरी बांधव या मालिकेचा संचय करून ही मालिका आपण आपल्या घरी घेऊन वारकरी परंपरेची सेवा कराल अशी मला आशा आणि अपेक्षा आहे. म्हणून ही मालिका आज तुमच्या पुढे मी या ठिकाणी समोर आपल्या ठेवतो.